पन्हाळगडाच्या तटबंदीवर झाडं, झुडपं, वेली वाढली होती. अंधारबाव परिसराची अवस्थाही तशीच होती. हौशी पर्यटकांनी गडाच्या परिसरात प्लास्टिकच्या बाटल्या, पिशव्या अस्ताव्यस्त फेकल्या होत्या. गडप्रेमी आणि गिर्यारोहक ग्रुपच्या तरुणांना ही बाब आढळताच त्यांनी महाराष्ट्र दिन आणि दुर्ग दिनाचं औचित्य साधून स्वच्छता मोहीम हाती घेतली आणि मोठ्या परिश्रमानंतर गडाच्या काही भागाचं रुपडं पालटलं. कोल्हापुरातील माउंटन ॲडव्हेंचर या गिर्यारोही ग्रुपच्या वतीनं महाराष्ट्र दिन आणि दुर्ग दिनाचं औचित्य साधून पन्हाळगडाच्या स्वच्छतेची मोहीम हाती घेतली होती. अंधारबाव परिसरासह ऐतिहासिक तटबंदीची स्वच्छता माउंटन ॲडव्हेंचर ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी केली. झाडं, झुडपं, वेली तसंच प्लास्टिकच्या बाटल्या, पिशव्या असं टनभर साहित्य गोळा करून त्याची विल्हेवाट लावण्यात आली. या उपक्रमात अनिकेत जुगदार, निखिल यादव, बाळासाहेब जाधव, शिवतेज पाटील, शादाब शेख यांच्यासह अनेक तरुण तरुणांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. या मोहिमेसाठी हिल रायडर्सचे प्रमोद पाटील, विनोद कांबोज यांच्यासह Riders Foundation, Sameer Adventure, Safarnama Trekking, Rotaract Club of Kolhapur Midtown Phoenix यांचं सहकार्य लाभलंय.